नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कुसगाव तालुका वाई येथील ब्लॅक जेम्स स्टोन क्रशर परिसरात एका ज्येष्ठ ग्रामस्थाचा मृत्यू झाल्यानंतरही संबंधितांवर गुन्हा नोंदवला जात नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस प्रशासनाकडून कारवाई चालढकल होत असल्याच्या निषेधार्थ मंगळवारी रात्री ग्रामस्थांनी वाई पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या घटनेत मुकुटराव घाडगे यांचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. शवविच्छेदन अहवाल हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची प्राथमिक नोंद असली तरी हा मृत्यू क्रशरवरील ब्लास्टिंगमुळे झाल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यामुळे क्रशर मालक आणि संबंधित जबाबदार घटकांवर तातडीनं गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येते आहे. दरम्यान आकस्मिक मृत्यूच्या प्रकरणात सखोल तपास पूर्ण झाल्यानंतरच गुन्हा नोंदवण्यात येतो अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. मात्र गेल्या 2 वर्षात क्रशर विरोधात आवाज उठवणाऱ्या ग्रामस्थांवर कोणताही तपास न करता अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. आणि त्यावेळी ग्रामस्थांना न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडावी लागली, तर आता गंभीर स्वरूपाचे प्रकरण असूनही केवळ कारवाई होत नसल्यामुळे संताप वाढल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. गुन्हा दाखल होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला असून या भूमिकेमुळे परिसरातील तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.